एक शेतकरी आहे. हे माझ्या शेतामध्ये सगळं पाणी झालेलं आहे. शेता आखाड्याची नुकसान झाली आहे. अं, दोन शेळ्या वाहून गेल्या, शंभर सव्वाशे कोंबडी वाहून गेली. पुन्हा इथं आता एक गाडी बैल वाहून गेली. आता ते हालेर जात्या माग आहे. इथं जाळी होती लावलेली, टोटल वाहून गेलं. इथून हे सगळं सामान वाहून गेलं. ठि- चार एकर ठिबक वाहून गेलं.
कारले.
का- माळ्याची नुकसान झाली, बेमाप नुकसान झालं. शासनानं काहीतरी मदतीची गरज आहे आम्हाला. काय ते आऊत आऊत हे ते सगळं जू हे ते सगळी सगळी आतून आत नुकसान झाली.
तुम्हा
आता उद्या पोळ्याचा सण आहे, पोळी सुद्धा वाहून गेली आमची. आता बैलाला टाकायला सुद्धा कडब नाही.
बैल
शेपा मधात आता हे सगळा पसारा आहे. टोटल टोटल हे बघ, हे ढेपीचं पोतं वाहून चाललंय. टोटल नुकसान झाली. इथं स्वयंपाकाचं घर होतं आमची, इथे एक फॅमिली राहत होती. आता नात नुकसान झाली आहे. कूलर हे ते आता हे तेव्हा ते बाजा वाहून जाय सगळं सगळं कमीत कमी मग लाख दीड लाखाची नुकसान झाली आता.
तुम्हाला असं वाटतंय का शासनानं भरपाई करून द्यावं म्हणून?
आता.